हिंगोली जिल्ह्यात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा चार सप्टेंबर रोजी दौरा होता. अचानक आदित्य ठाकरे यांचा दौरा रद्द झाला. त्यानंतर आदित्य ठाकरे हे कळमनुरी तालुक्यातल्या डोंगरगाव पूल येथे ज्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येणार होते त्या ठिकाणच्या ग्रामस्थांशी त्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील सावंत यांच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. आपल्या जिल्ह्यात प्रचंड नुकसान झालंय, आपल्याला मदत करण्यासाठी आमचे शिवसैनिक प्रयत्नशील आहेत. शासनाशी सुद्धा मी मदत मिळवून देण्यासाठी कळवतोय आणि प्रयत्न करतोय, अशा पद्धतीचा संवाद उपस्थित पूरग्रस्त महिलांशी आदित्य ठाकरे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून यावेळी अन्नदानाच्या किट वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी तथा पूरग्रस्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अं, शेतीचं आणि गावातही शंभर एक घरांचं नुकसान झालेलं आहे. शेती तर शंभर टक्केच गेलेली आहे.
अच्छा. नाही नाही, परिस्थिती एकदमच बिकट आहे.
हो दादा.
आणि आपण सोबत राहूया आणि आपण ही मागणी धरून राहू.
हो दादा.
मदत झाली.
हो दादा. ठीक आहे दादा, ओके, धन्यवाद. हो.
दादा एक अं, साहेब, ते आप- महिला आहेत, यांच्या ते घर घर वगैरे घरामध्ये पाणी गेलंय, ते थोडं एक मिनिट बोलतो म्हणाले.
नमस्कार सर.
नमस्कार.
आ- आमच्या नाही का घरानं सगळ्या पाणी झालंय, खायचं धान्य ते सगळं गेले वाहून.
आमची गावात सोय केली म्हणा त्यानं चांगलं.
हो, चार दिवस शाळेवर होतो आम्ही, तिथे सोय झाली पूर्ण, पण घराचं लय नुकसान झाले आमचं.
हा हा हा. अच्छा.
शेळ्या कोंबडी आहे, सगळे घरपर आहे, सगळं झाले आमचं.
खायचा माल राहिलाच नाही समजा.
हा. तुम्हाला सर आता तातडीने निवाऱ्याचं तुमचं झालंय थोडं शॉर्ट, म्हणजे तुम्हाला घर मिळालं तिथं ठिकाणी शाळेवर राहायला कुठेतरी?
हो हो, शाळेवर
कुठं जागा मिगा द्या चांगली असली तर कुठं आम्हाला.
हा
शाळेवर राहिलो ना आम्ही.
शाळावरच हा आजही.
हा हा, शाळेवर आहे ना?
हो.
हो हो.
ठीक आहे, मी घरांचा बोलून घेतो शासनाशी आणि आपण करून घेऊ.
गावात आमची सोय झाली सगळी, आम्हाला सगळं दिलं त्यानं, गावातल्या याने त्याने सरपंचाने ते सगळ्यांनी, गजूभाऊने दिली, सगळ्यांनी दिली, सगळं आमची सोय केली त्याने.
हा हा.
साहेब, ते भरपूर नुकसान झालंय. ते आपल्या शिवसेनेकडून यांना आता किटचं वाट वाटप तुमच्याच हातानं होतं. अं, आता त्यांना सर्व.
हा, बरं, माझं नेमकं ते हे झालं वेळेचं.
हो साहेब.
हा, तुम्ही काम सुरू ठेवा.
हो साहेब, आम्ही करून घेतो साहेब. बाकीचे फक्त ते सर्वे करून तातडीने आपल्या जास्तीत जास्त मदत कशी भेटेल त्यासाठी बघावं लागणार आहे साहेब.